श्री स्वामी समर्थ. सर्वजण कशा आहेत? इथं मी कोरफड घेतल्या, कढीपत्त्याची पानं, परत जास्वंदीची फुलं, जवस आणि मेथीदाणे आणि कलौंजी घेतले आणि जास्वंदीची पानं घेतलेत, कढीपत्ता आणि कढीपत्ता मी घालून घेत आहे. त्यानंतर जास्वंदीची फुलंसुद्धा घातलेत, पानं घातली आणि चांगलं मिक्स करून द्यायचं. आणि कोरफड आणि ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे बघा मी. हे बघा, असं चांगलं एक जीव फिरलं म्हणजे ना तेलात चांगलं उतरतं. आणि साधं आपलं खोबरेल तेलाच्या बॉटल असेल ना ते मी घालून घेतलं होतं काळ्या कढईत. चांगलं चरचरीत भाजायचं, त्यात चांगलं काळपट कलर आला पाहिजे पूर्ण त्याचा, असं करायचं. केस वाढायला मदत होते आणि केस गळती कमी होते, केस सुंदर होतात. कापड घेऊन पूर्ण मी गाळून घेतले थंड झाल्यानंतर. हे बघा असं. आणि या बॉटल्स असं हो का, हे आपलं पांढरं पातळ कापड असतं ना त्यानं गाळून घ्यायचं. आणि या बॉटलमध्ये तेलसुद्धा काढून घेतले. खूप सुंदर आहे आणि रिझल्टसुद्धा चांगला आहे. तुम्ही तांदूळ घातले तरीही चालतंय. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला विसरू नका सर्वांना.